नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, नैनाने गौरव परांजपे यांच्यासोबत फोटोशूट केल्यामुळे मीडियावाले येऊन कला आणि अद्वैत यांना जाब विचारू लागतात. तर मीडियावाल्यांना योग्य ती उत्तरं देऊन कला घरात आलेली असते. घरात आल्याबरोबर हॉलमध्ये सर्वजण जमलेले असतात. तेव्हा रागारागाने कला नैनाला म्हणते, यापुढे जर तू असे प्रकार केले तर तुझी गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेव, असं खूप रागारागाने कला नैनाला म्हणते. त्यावेळी नैना तिला म्हणते, म्हणजे काय गं, काय करणार आहेस तू, माझ्या वाट्यात अजिबात यायचं नाही. त्यावरती कला म्हणते, असं काही करणार आहे ना तू आयुष्यभर कधीच विचारणार नाही एवढं लक्षात ठेव, असं ती तिला म्हणते. इकडे अद्वैत आणि कला दोघेही बसलेले असतात. तेव्हा कला अद्वैतला म्हणते की ते पुजारी आपल्याला म्हणालेले कुंपणात शेत खातं आहे, याचा विचार तू केलास का अद्वैत? त्यावरती अद्वैत म्हणतो, हो मला समजू लागलं आहे, म्हणजे नैनाने गौरव परांजपे याच्यासोबत टाईप करून फोटोशूट केले आपल्या विरुद्ध हेच.